प्रयत्न करूनही यश मिळत नाही मग अवश्य करा हे उपाय. आयुष्यात जेव्हा अचानक तुमच्या कामात अडथळे येतात किंवा तुम्ही केलेले काम बिघडू लागते आणि लाख प्रयत्न करूनही कोणतेही काम वेळेवर पूर्ण होत नाही, तेव्हा सनातन परंपरेत सांगितलेले उपाय एकदा अवश्य करून पहा. सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होतील आणि तुमच्या यशाच्या मार्गात येणारे सर्व अडथळे आपोआप दूर होऊ लागतात. आजकाल तुमच्यासोबतही असेच काही घडत असेल आणि खूप प्रयत्न करूनही तुमचे काम होत नसेल तर तुम्ही लवकरच खाली दिलेल्यापैकी एक उपाय करून पहा. सूर्याची उपासना केल्याने भाग्य सुधारेल. जीवनात जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुमच्यामध्ये आत्मविश्वास किंवा निराशेची भावना आहे, तेव्हा तुम्ही विशेषतः प्रत्यक्ष देवता भगवान सूर्याची साधना करावी. सूर्यदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी सकाळी उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे. सूर्याला अर्घ्य अर्पण करताना गायत्री मंत्राचा विशेष पाठ करा. हा उपाय केल्याने व्यक्तीमध्ये चमत्कारिकरित्या आत्मविश्वास वाढतो. शिवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतील. जर तुमचे मन नेहमी अशांत असेल किंवा तुम्ही नेहमी कोणत्या ना कोणत्या गडबडीत गुंतत असाल तर शुक्ल पक्षातील पाच किंवा सातव्या सोमवारी शिवलिंगाला दुधात शुद्ध पाणी किंवा गंगाजल अर्पण करा. शिवलिंगावर गंगाजल किंवा दुधात मिसळलेले शुद्ध पाणी अर्पण करताना भगवान शिवाच्या ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहा. अशी दूर होईल शनीची पीडा. तुमच्या जीवनात शनीची पीडा लागली आहे आणि केलेले कामही बिघडत आहे असे जर तुम्हाला वाटत असेल, शनीची दैया, शनीची साडेसाती किंवा शनीची महादशा या संबंधीच्या त्रासांवर मात करण्यासाठी सकाळी मोहरीच्या तेलाचा लांब दिवा लावून हनुमानजीची आरती करावी. हा उपाय केल्याने शनीशी संबंधित सर्व त्रास दूर होतील आणि तुम्हाला कोणत्याही शत्रू किंवा अडथळ्याची भीती राहणार नाही. भीती घालविण्यासाठी हे उपाय करा. जर तुम्हाला नेहमी ज्ञात किंवा अज्ञात शत्रूची भीती वाटत असेल किंवा तुमच्यावर कोणत्याही शस्त्राने हल्ला होण्याचा धोका असेल तर सात शनिवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाला पाणी द्यावे. यानंतर तेथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. हा उपाय श्रद्धेने केल्याने कोणत्याही प्रकारचे वाईट होण्याची शक्यता नसते. या उपायाने सर्व अडथळे दूर होतील. जर तुम्हाला असे वाटत असेल की जेव्हाही तुम्ही एखाद्या मोठ्या कामाचा विचार करून बाहेर पडता तेव्हा तुमचे काम कोणत्या ना कोणत्या कारणाने रखडत असेल तर तुम्हाला तुमच्या कामातील अडथळे दूर करावे लागतील किंवा कामात यश मिळवण्यासाठी छोटासा उपाय करा. कोणत्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडताना उजवा पाय नेहमी बाहेर ठेवा. या कार्यामुळे तुमचे कार्य शुभ आणि यशस्वी होण्याची शक्यता वाढेल.